गणपती बाप्पा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Jaymhatre vlogsमध्ये. आज आहे पाचवा दिवस, 11 तारीख आहे, उद्या 12 तारीख आहे, उद्या विसर्जन आहे. तर आज पल्लवीचा बड्डे पण आहे. तर लवकर उठलो आहे भाई, सकाळी कितीला 6-7ला झोपलो आहे आणि आता उठलो आहे, 9 वाजलेत, आंघोळ वगैरे झालेली आहे, प्रॉपर काय झोप झाली नाही. धारावीला चाललो आहे तिच्या जोडीला, ओटी वगैरे भरायची आहे तिला बड्डे म्हणून. तर चला निघालो आहे आम्ही. चला बाई पोचलोय आता, ओटी वगैरे घेतली आता. चल हा चल चल.
चप्पल वरती काढायची.
काय ब्लॉग बघता? थांब, इथं ब्लॉग बघतोय.
एक नंबर ब्लॉग बाबा, मस्त आहे.
ये घरा गणपतीला
ये नक्की नक्की
उद्या जातील.
येईल आज येईल.
चला भाई, खूप म्हणजे बघा केवढं काम झालंय बघता बघता, खूप टायमानंतर आलो. धारावी माते की बड्डे आहे, बड्डे.
ओम श्री गणेशं सद्गुरुभ्यो नमः. गुरुब्रह्मं गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरं गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुभ्यो नमः. नमो देवी महादेवी शिवाय सततं नमो भद्रायणी.
नाही चल तुझा ये घरा चल.
हे इथे ठेवायचंय
नाही आपल्या इथे घे, चल तुझा.
असं मग ह्याच्यात
अरे खाली चल. चला मित्रांनो, हार लावून घेतलाय. चला मित्रांनो, गौरी मांडलेली आहे. आलो घरी बाई, बसलोय आता. 10 वाजले. आणि भाई मंचुरियन आणि फ्राईड राईस बनवायचं आहे. तर फ्राईड राईस पप्पा बनवणार आहेत आणि मंचुरियन आपला चायनीजवरचा कुक घेऊन येणार आहोत आपल्या, तर तो घरी बनवून देईल, म्हणजे थोडं टेस्ट बेस्ट कडक
ब्लाऊज घालायचा हाय
येईल तो 11 वाजेपर्यंत. तिथपर्यंत सगळे व्हेजिटेबल कट करून घेतो, म्हणजे आल्याले तो बनवेल, नाही तर तो येईल कट करेल, मग त्याला टाइमपास होईल, परत त्याला चायनीज पण खोलायचं आहे. तर भाई 1 तास आहे, फटाफट कटिंग वगैरे करून घेतो. 11ला तो येईल आणि डायरेक्ट बनवायला चालू.
काय काय?
काय दिवस आले आणि साड्या बिड्या गिफ्ट भेटायला लागले गाईज, खपलो मी.
मग आता तुझं लग्न होते बाई.
पल्लवी पाटीलला आम्ही बर्थडे गिफ्ट देत आहे साडी, दोघी मिळून बघा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एक मिनिट.
लास्ट आहे, लास्टचे आले. आता पाहुणे भरून येणार पुढच्या टाइम पासून. आता वस्तीला आले.
100 चालेल.
आता वस्तीला आले, पुढच्यापासून नाही येऊ शकत ती. तिचं लग्न होईल, मग तिकडे सणासुदीला फक्त पाय बी पडून जात जाईल. तिच्या घरी जाईल ना ती वस्तीला. सहा वडापाव. चला बाई, नाश्ता घ्यायला आलो आता. मस्त गरम गरम.
काय ऐसा है क्या?
<laughs> भाव्यादा आलेला आता पाय पडायला. चल, नाश्ता करून जा.
नाही, नाश्ता नाही करायचं.
मस्त गरम गरम भेटलेत भाई. ओ भाई, गाया आले गावन गाया. पप्पा भाईंदरला गेलेले, सगळं सामान घेऊन आले, पेढे वगैरे परत आणि हार फुल. प्रशांत मामा आणि मामी आले दादा पाय पडायला. आई, हाय.
हाय कर, हाय कर.
आपला माणूस आलेला आहे भाई. टायमिंग बघा. चलो चलो, बिंदास चलो, अपना ही घर है. आता फटाफट बनवायला लागेल, कटिंग पण नाही केलंय. चला बाई, नानीने आता पुरणपोळ्या बनवायला घेतल्यात आणि इकडे आपली कटिंग पण चालू झालेली आहे. आपले उस्ताद. पुरण पुरण टाकतोय आता.
चार पाच आयटम बनाना होतं.
आणि ते पल्लवी आता इकडे पुरणपोळी घी लावून, मस्त तूप लावून मस्त असं शेकते आणि वाट लावली वाटतं. इज्जतचा भाजीपाला झाला. चालूच आहे व्हिडिओ.
आलं त्याच्यातच जाऊ. जय यो प्रशांत मामाचा.
पेस्ट बनवायला घेतले आता अद्रक लसूणची.
जय पुरणपोळी आण.
आणतो थांब. एक आहे.
काय बसते काय कुठे ठेवू जय?
मंगेश दादा आला आता पाय पडायला.
हे बघ, ते सूप होईल बघ त्याचं.
सूप उसका ही बनाएंगे.
बारकं बारकंच बोला बनवायला सांगा.
<laughs> हा हा.
हाताचा नेपाळाला लगेच टेस्टी होईल. नाही रे.
काय?
मेल का टेस्टी बन जाएगा ना ऐसा.
<laughs> बाई बाहेर बनवणार आहोत शेगडीवर, म्हणजे पटापट होईल. इथे पुरणपोळीचं काम चालू आहे म्हणून बाहेर मस्त आरामात हवा घेत घेत फ्राय करायचं. जाडे बस और थोडं बस ना.
थोडं बस बस बस.
ओके. चला फ्राय करायला चालू केलंय, काम चालू. तर यावर्षी सगळे एन्जॉय करत खाऊ आम्ही. फॅमिली आहे, मस्त चालत जाणार. तर बघू काय होतं. सूरज दादा आणि वहिनी आलेले आहेत. फुलावर देऊन त्यांचा सत्कार करतो. <laughs>
Thank you. Cake जा खाजा केक मधला मग काय
केक मध्ये फशी ते.
पुरणपोळी बनवले मी. चल तुला पुरणपोळी देतो. Thank you.
आता फ्राईड राईस बनवतोय भाई. अभी ग्रेव्ही ग्रेव्ही.
2 वाजलेत भाई, अजून 10 मिनिटं आहेत. खूप लेट झालं. संध्याकाळचे पावभाजी आहे. ग्रेव्ही ग्रेव्ही असं वाटते काढून खाव, वास काय ते भारी एकदम. चला भाई, आणलं घरात कडक. चला बाई, 2 वाजून गेले आणि आम्ही सगळे फटाफट जेवायला बसलोय आता.
तुला पैसे वाली म्हणता.
शेठ धन्यवाद आले, धन्यवाद. तुम्ही दुसऱ्यांदा आले, धन्यवाद. आजीच्या बहिणीची पोरगी आले, म्हणजे पप्पाच्या मावशीची पोरगी ही वाली.
वाड्या 2 दिवसामध्ये तिला फरक वाड्याला.
बाई आज पावभाजी आहे. नानी आणि मम्मी लागलेत कामाला. चला बाय, इथे काम चालू झालेलं आहे. पावभाजी आणि छोलेची भाजी. मम्मी, नानी आणि अक्षय बाय. आणि बाई इथे स्पीकर वगैरे लावायला घेतलाय बाहेर सेटअप भजनसाठी. नाही ना आत्या आल्या आता.
ताटण घे जा अशी त्यावरून का जातीतच.
काय
नैनाताईंनी मोदक आणले देवासाठी.
नैवेद्य
तर बोलतो ना, मी बोलतो ट्रस्टीला सांगितलं
पिंक वाले, पिंक वाले.
1.5 लाख रुपये खर्च करून आपण त्याला पकडू.
नरेंद्र मेहता साहेब आलेत आता.
सर्वांना शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
ए, थंडीची बॉटल काय गेला?
नैवेद्य आणलेलं तेच आता सगळ्यांना प्रसाद वाटणार आहेत.
केले, छोलेची पण भाजी बनवली.
दाल भात छोले आणि इथे 200 पाव आणलेत मित्रांनो. हे बघा, 200 पाव आहेत.
सगळं बनवले.
सगळं आहे आज, धमाल आहे.
छोले आहे, भात आहे, डाल आहे, पावभाजी आहे. तू काय खाशील ते घे.
आता हे देवाला नैवेद्य काढायला घेतलाय थोडा थोडा. मजा येईल नाही? चला आता दीक्षितकडे आलोय आरतीला. थांब, कॅमेरा मारशील पटकन. चला बाई, पावभाजी आम्ही गरम करून घेतले आणि बटर लावले, अमूल बटर पावला. आणि आता बसतोय, यश पण आहे, आम्ही बसतोय, बाकी लोक येतील आता.
एक नंबर झाली बाई. चला बाय, ॲडव्होकेट अश्वथ भोईर पण आलेत आणि पाणी पुरवठ्याचे साहेब दोघं साहेब नाही <laughs> आणि ते आशिष जेवतायत. ठाण्याचे शेठ प्रतीक पाटील, प्रतीक म्हात्रे, ॲडव्होकेट अश्वथ भोईर, हा डीजे टॉक्सिक. गावातले सगळे शेठ लोक आलेले आहेत. सगळे शेठ आहेत हा.
मोठ्या शेठकडे आम्ही आलोय, सगळेजण मोठ्या शेठ माणसाकडे आलोय.
आम्ही नाही, तुम्ही शेठ आहेत.
साईनाथ महाराज की
जय.
जय गणपती
भगवान.
जेवून जा,
बाप्पा.
जय म्हात्रे.
जेवून जा, जेवून जा, हा जेवून जा, येऊ नाही, जेवून जा.
जाऊ, येऊ येऊ येऊ, पुन्हा येऊ. हा, येऊ येऊ.
आम्ही शेठ आहोत, पण या गावातले भुऱ्या शेठ चे नातू जय म्हात्रे शेठ.
नाही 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 नाही, तुम्ही शेठ आहे.
जा शेठ.
बस आता. साई आणि शिरोळे आले, शिरोळे. अक्का कैसा खाला होता नी जुमला आहे. जेवून जा. हा पहिलू दादा आलाय आता, जेवून जा. एकच दादा राजू दादा आलेले आहेत पाय पडायला आपल्याकडे.
बाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा, सबस्क्राईब पहिला करा आपल्या मित्राला भावाला.
सब
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला बाई, RK मोरवाचे प्लेयर्स येतच चाललेत आपल्या घरी. <laughs> प्रशांत दादा ब्लॅक बेल्ट. आ जय मल्हार गोविंदा पथक शिबिर ठेवलंय. चला चला, जय मल्हार गोविंदा पथक वाले आले आता. बरं आहे ना? चला. अरे भाई कल्पेश शेठ <laughs> कडकाट कडकाट. चला
टॉपर आमचा टॉपर.
टॉपर
गणपती बाप्पा.
मोरया टॉपर. रितेश देशमुख, रितेश म्हात्रे तर आलेले आहेत पाय पडायला. RK मोरवाचा अजून एक प्लेअर उमेश वाघ. हेमराज नाना आले दादा, हेमराज नाना. देख बोला ना तेरे को. काय तुम्ही आईला कला नाही तो का?
मला सांगितलं पण नाही चालली.
आईचा काल पण नाही आला, जाऊ दे आता. काय रे, <laughs> चल बाय.
चला आता साहिल आणि मुन्नादाकडे आलेलो, मका दिलाय आणि ते गेम चालू आहे. रात्रीचे 2 वाजले, 2. आता बुन्याकडे आलोय, मूर्त्याला भुनेशकडे. गेम बसलाय. <laughs> 2 वाजता आले हो. <laughs>
ए पुण्या खरंच.
चेतन किती आयला? वैभवदाकडे आलोय मूर्त्याला. वैभव पाटील. आता मीरा भाईंदरचा विघ्नहर्ताला आलोय खरे. किती फूट आहे?
माठापासून 15.
15. ओके. सारूबाय.
चला बाई, आलो घरी. 3ला 15 मिनटं आहेत आणि केले गणपती.
काय केलं?
टाईम भेटलं तर गणपती आणि गौरी केले. तर आजसाठी एवढंच बाई, खूप झोप आले, एडिट करायची तर इच्छा नाही, बघू. तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.